नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कोंबड्यांना अझोला देणार आहोत आणि अझोला किती आवडीने खातात त्या तुम्हाला आज कोंबड्या आपल्या दिसतील. आणि आजोलामध्ये आपला खर्चसुद्धा कमी होतो. आपण त्याच्यात थोडी सुकट मिक्स करतो, म्हणजे सुकटचा चुरा असतो तो, आणि खाद्य त्याच्यात विकतचं ते मिक्स करतो आणि आपण पूर्ण कोंबड्यांना देतो. तर ते तुम्हाला आता मी दाखवतो कशा प्रकारे, आणि आपला याच्यामध्ये खर्चसुद्धा कमी होतो आजोल्यामध्ये. तर चला पाहूया कशा प्रकारे आपण मिक्स करून पूर्णपणे कोंबड्यांना खाद्य तयार करून देतो. तर हे बघा, हे आपले दोन आजोलाच्या बेड आहेत, आपण झाकून ठेवले आहेत, म्हणजे कोंबड्या त्रास देतात आपल्याला, तर आपण असं करून ठेवलं आहे पॅकिंग. आणि तुम्ही अझोला पाहू शकता किती सुंदर असा अझोला झालेला आहे. दोन्ही बेडमध्ये भरपूर असा भरलेला आहे. आता आपण यातला अझोला काढून घेऊ आणि कोंबड्यांना देऊ. किती चांगला असा हिरवागार अझोला आहे आपला. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढे कसं काय कर करतोय ते आपण. हा बघा, आपण अझोला घेतलेला आहे, असा दोन किलो अझोला आहे, दोन ते तीन किलो. तर आपण याच्यामध्ये आता खाऊ टाकणार आहोत आणि थोडी सुकट टाकून मिक्स करणार आहोत आणि कोंबड्यांना देणार आहोत. असं टोटल आता आपण खाद्य वगैरे हे करून चार पाच किलो असं तयार करू, हा सर्व मिश्रण तयार करून आणि आपल्या कोंबड्यांना खायला देऊ. तर तुम्ही बघू शकता इथे कोंबड्या किती आवडीने अझोला खातात हातावरचा. तर आपण आहे ना यांना सर्व मिक्सिंग करून खाद्य देऊ. तर हे बघा किती खूप सुंदर असा त्यांना अझोला आवडतो. तर हा आपला पाच किलोचा खाद्य आता तयार होईल आणि हा दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्या सर्व कोंबड्या पूर्ण क्लीन करून टाकतात. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण करणार आहोत ते. तर हा बघा, आपण याच्यात खाद्य टाकतो आता, टाक अजून थोडा. तर आपण सर्व आता याच्यामध्ये मिश्रण तयार करू आणि हे सर्व मिक्स करून आपण कोंबड्यांना देऊ. तर हे बघा, सुकटचा आपला मिश्रण आहे. आता पूर्ण कोंबड्या हे बघा, खूप त्यांचा आवडता खाद्य आहे हा. तर आता पूर्ण मिक्स करून घेऊ आपण. पूर्ण मिक्स झाला का त्यांना दाख खायला टाकू आणि तुम्हाला दाखवतो. खूप आवडता खाद्य आहे त्यांचा. आता पूर्ण चोच मारतात आता.
तर आता मिक्स झालं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. य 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 इकडे बघा, सर्व कोंबड्या एकदम तुटून पडतात. तर इथे सुद्धा टाकू. य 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 बाबू गप्प बस रे, त्यांना कशाला त्रास देतोय. हे बघा, सर्व कोंबड्या एकदम पूर्ण खाण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांचा खूप आवडता खाद्य आहे हा. तर इकडे सुद्धा आपण टाकून देऊ याच्यामध्ये. आता तिथे सुद्धा येतील. हे बघा, खूप आवडतो त्यांना. आणि पूर्ण आपल्या कोंबड्या गावठी आहेत, तुम्ही पाहू शकता. भरपूर असे चांगले चांगले कलर आहेत. हे बघा, ही कालीवाली कोंबडी आहे, गावठी कोंबडी, हीच आपली ओळख. बाबू टाक, कुठे पण टाकू नको, तिकडे टाक साईडला, त्या याच्यात टाकायचा, भांड्यामध्ये टाकायचा, त्या चौकोनमध्ये खातात त्याच्यात. हे बघा, तर हे बघा, पूर्ण कोंबड्या खाण्यासाठी आलेल्या आहेत. त्या तिकडे खातात, या इकडे खातात पिल्लं वगैरे छोटी. आणि वरती तिथे सुद्धा टाकलेलं आहे मी कोंबड्यांसाठी. तर पूर्ण कोंबड्या आहेत ना, आता पूर्ण संपवून टाकतील. तर आपण azolla आपल्याला फ्रीमध्ये म्हणजे होतोय. आपण एकदाच त्याला इन्व्हेस्टमेंट केले आजोलामध्ये. आणि आता शेण पाणी करून टाकतो आपण पंधरा दिवसानंतर, प्रत्येक पंधरा दिवसानंतर. आणि आपल्याला कमी खर्चामध्ये azolla उत्पन्न तयार होतोय. कोंबड्यांचा खाद्य खर्चसुद्धा आपला कमी होतो व्यवस्थितपणे.
आता आपण कॉस्ट विचार केला तर आपल्याला खाद्याच्या पंचेचाळीस पन्नास रुपये किलोने मिळते, तर आपल्याला तीन किलो दररोज मिळाला तरी पण आपला खर्च कमी होतो. तर दररोज आपल्याला azolla मिळतो असा आपण टाकत असतो अशाच प्रकारे. तर बघा मित्रांनो, पूर्ण खाद्य खाऊन टाकलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा थोडंसं दिसतंय, याच्यामध्ये पण आणि याच्यामध्ये पण. खूप असा आवडता खाद्य आहे आपल्या कोंबड्यांचा, गावठी कोंबड्यांचा हा azolla. तर सर्वकडं खाऊन झालेला आहेत आणि मस्त फिरतायत. आता पाणी प्यायला गेल्यात सर्व कोंबड्या, तिथे तुम्ही पाहू शकता. तिथे सुद्धा पाण्याचा भांडा आहे आपलं, तिथे सुद्धा पाण्याचा भांडा आहे. तर आता पाणी पितायत व्यवस्थित पूर्ण खाद्य खाऊन. तर आता तुम्हाला दाखवलं मी कशा प्रकारे आपल्या कोंबड्या खाद्य खातात त्या, आणि खूप असं आपला खर्चसुद्धा कमी होतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ANANYA FARM परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो. तर अशाच.